पावशे जो आरोपी आहे त्याला राष्ट्रीय बळ म्हणजे त्याला सपोर्ट आहे लोकल पॉलिटिक्सचा. त्याचा जो काका आहे अनंता पावशे, तो त्याला सपोर्ट करतो आहे. कारण की 2 दिवसापूर्वी ही तो बघा त्याच्यासोबत फिरत होता. हे रील त्यांनी टाकलेले आहे. हा त्याचा काका आहे आणि हा तो मुलगा आहे. 2 दिवसापूर्वी तो फिरतो आहे आणि तिसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा कंप्लेंट टाकली तेव्हा पोलीस आम्हाला बोलतायत की तो फरार आहे. आणि आम्ही पोलिसांना हेही सुद्धा सांगितलं की तो अनंत पावशेच्या घरी आहे, तरी पोलिसांनी काही हे केलं नाही त्याच्यावरती.
अनंत पावशे कोण आहेत, काय आता नेमकं
तो आता अपक्षामधून उभा आहे तो आता सध्या, आणि त्याचा तो काका लागतो, सख्खा मोठा काका लागतो त्या आरोपीचा.
आता काय
आमचा हेच मागणं आहे की आरोपीला अटक करा आणि त्याला आजच्या आज काही करून हे करायला पाहिजे, जेलमध्ये त्याला हे करायला पाहिजे, टाकायला पाहिजे.